वास्तविक पाहता मला असं वाटत होतं की जगदीशजींचं हे जे व्याख्यान चाललेलं आहे हे संपूच नये, परंतु प्रत्येकाची इच्छा होती की त्यांनी अधिकाधिक बोलत राहावं आणि आम्हालाही ते ऐकण्यामध्ये तुम्हालाही आनंद वाटत होता, आम्हालाही वाटत होता. इतकं चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज हा आपला समोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि आपण सर्व मंत्रमुग्ध झालो. खऱ्या अर्थानं इथून पुढे जगदीशजी, मला असं वाटतंय की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किंवा महापुरुषांची जयंती असताना समाजापुढे काय विचार मांडणार, त्यापेक्षा तुमच्या सारख्यांना बोलावून जर या mavalच्या पंचक्रोशीमध्ये असंख्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती महोत्सव साजरे होतात, त्यावेळी जर तुम्हाला निश्चितच बोलवलं तर निश्चितच तुमच्याकडून काहीतरी या समाजाला मार्गदर्शन होईल, काहीतरी घेण्यासारखं भेटेल. कारण आमची कॅसेट तीच तीच असते, राजकीय विषयावरती सर्व आमचा विषय येऊन थांबतो, बाकीच्या विषयावर आम्हाला चर्चा करण्याचे कधी.